माया ब्रह्म ऐसे म्हणती धर्मठक। आपणासरिस लोक नागविले। विषयी लंपट शिकवी कुविद्या। माना मागे नैद्या होऊनी फिरे। करुनी खाता पाक जिरे सुरण राई। करिता आता ताई दुःख पावे। औषध घ्यावया चाळविले बाळा। दावूनिया गुळ दृष्टी पुढे। तारावया आधी शोधा वेदवाणी। वांजट बोलणी वार त्याची। तुका म्हणे जया पिंडाची पाळन। नघडे नारायण भेटे तया। संत शिरोमणी जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्या देहाचे पालनपोषण करण्यातच आयुष्य घालवणाऱ्या लोकांबद्दल आणि प्रवचन करणारे व स्वतः पाप करणाऱ्या लोकांबद्दल अभंगात म्हणतात की समाजात काही धर्मपंडित आहेत जे माया आणि ब्रह्म यावरती बडबड करून सामान्य लोकांची दिशाभूल करीत असतात. असे बोलून ते स्वतःची तर फजिती करतातच, परंतु दुसऱ्यांचीही दिशाभूल करून त्यांचीही फजिती करतात. विषय लंपट इतरांना कुविद्या अधर्म शिकवितो, त्याच्या मागे लोक फिरत असतात आणि हा माणूस मात्र मनाला वाटेल तसे मन नेईल तिकडे जातो. त्याचे मन स्थिर नसते, मात्र तो दुसऱ्याला धर्म शिकवितो. सुरण आणि मोहरी शिजवून खाल्ल्याने लाभ होतो, पण कच्चे खाल्ल्याने अपचन होते. म्हणजे कोणतीही गोष्ट समजून उमजून करणे गरजेचे आहे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. आजारी मुलाला कडू औषध देताना आई त्याला गुळाच्या खडाचे आमिष दाखविते. जसे अनेक मनुष्य देवधर्म करताना मला काय फायदा होईल म्हणून देवदेव करतात किंवा मनात इच्छा धरून देवदेव करतात, त्यांना परमेश्वर प्राप्ती कशी होईल? प्रपंचाच्या भावसागरातून तरून जाण्यासाठी वेदांचे संशोधन करून त्यातील रहस्य जाणून घ्यायला हवे. त्यातील त्रुटी काढून टाकल्या पाहिजेत. नामस्मरणाने कोणता फायदा होईल याचा विचार न करता या संसाररूपी भावसागरातून तरून जाण्याचा माणसाने विचार करायला हवा. तुकाराम महाराज म्हणतात, जो स्वतःच्या देहाविषयी असक्त असतो, जो देहाला सर्वस्व मानून त्याचे चोचले पुरवितो, त्याला देव भेटणं कठीण आहे. रामकृष्ण हरी.